नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रेमळ स्वामी भक्त हो, स्वामी तुमच्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण करोत आणि तुम्हाला सर्वांना सुखात आनंदात हसत खेळत ठेवत हीच स्वामीचरणी प्रार्थना. आज भाग्याने हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पाहावे असे स्वामींची इच्छा आहे. कृपया करून हा संदेश शेवटपर्यंत पहा आणि शेअर करायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. स्वामी तुमच्या सोबत आहेत हा विचार करा. स्वामी म्हणतात की बाळा, तुमच्या एका शेअरने एखाद्या गरजूला मदत होऊ शकते, जो जीवनात संघर्ष करत आहे, मानसिक ताण झेलत आहे आणि जीवनापासून हरलेला आहे. या संदेशाने त्याचे मन पुन्हा जागृत होण्यास मदत होऊ शकते आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार म्हणून शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्यासोबत पुण्य हे नक्कीच मिळणार आहे आणि त्याचे फळ स्वामी तुम्हाला खूप मोठे देतील. तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचे सबस्क्राईब हे कोणाचा तरी आत्मविश्वास वाढवत असतात. आजचा हा स्वामी संदेश खास तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात, माफी हा फक्त चुकासाठी बाम ठरू शकतो, विश्वास तोडण्यासाठी नाही. म्हणून आयुष्यात आपल्याकडून चूक झाली तरी कोणाचा विश्वास तोडू नये याची काळजी घ्या, कारण क्षमा करणे अजूनही सोपे आहे, परंतु विसरणे आणि पुन्हा विश्वास ठेवणे हे खूपच अशक्य आहे. एकदा विश्वास तुटला की माणूसही तुटला. कोणी बदलले तर दुःखी होऊ नका, कारण बदल हा तर निसर्गाचाच नियम आहे. जेव्हा तुम्हाला आयुष्यात काहीही समजत नाही तेव्हा सर्व काही देवावर सोडा आणि निश्चिंत राहा. देवाकडून कधीही तुम्ही काहीही मागू नका, कारण तुम्हाला काय द्यायचे आहे ते देवाला माहीत आहे. वाईट काळात तुम्हाला कोण साथ देईल याचा विचार करू नका, तर आता तुम्हाला कोण सोडेल याचा विचार करा, कारण मतलबाने लोक तुमचा वापर करतील. देव आनंदी असेल तर त्याला राजा बनवतो, तो रागाला तर त्याला निराधार नक्कीच बनवतो. प्रत्येक दाणा खाण्यासाठी पक्षी 100 वेळा डोके टेकवतो आणि तोच दाणा खाण्यासाठी माणूस असा आहे जो 100 वेळा खाऊनही देवाचे कधीच आभार मानत नाही आणि डोकेही टेकत नाही. जर का तुम्ही सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. स्वामी आशीर्वाद तुमच्या सोबत राहील. स्वामी म्हणतात, नाती जपताना कोणाच्याही समोर इतके झुकू नका की उठताना आधार हवा, कारण जो तुम्हाला खाली वाकवत आहे तो तुम्हाला कधीही उठण्यास मदत करणार नाही. कारण इथे प्रत्येकजण वाकवण्यात परफेक्ट आहे, उठवण्यात नाही. आणि जो नाती झुकवण्यावर विश्वास ठेवतो तो जीवनात कधीच नाती टिकवण्यावर विश्वास ठेवू शकत नाही. त्यामुळे तशा लोकांपासून नेहमी दूर करा. अशी नाती जशी आहे तशी सोडणे किंवा वेळ प्रतिकूल आहे असे समजून शांत बसणे कधीही मोलाचे ठरते आणि शहाणपणाचे लक्षण असते. कोणी आपले असो की आपण दुसऱ्याचे असो, याने आपल्याला काहीच प्रसंग पडत नाही. प्रत्येक प्रसंगात आपलीच आपल्याला पुढे नेत असते. जो मागे राहतो तो कधीच तुझा होऊ शकत नाही असे तो ढकलत असतो. कारण इथे कोणालाच कोणा वाचून काहीच घ्यायचे नाही. तुम्ही असभ्य असभ्य व्यक्तीशी, मग ते कुटुंबातील सदस्य असोत किंवा मग बाहेरील व्यक्तीशी कधीही संवाद साधू नये, कारण तुम्हीही नक्कीच असभ्य होण्यास मार्गस्थ व्हाल. कारण अशी व्यक्ती मादकतेच्या नशेत इतकी बुडालेली असते की त्याला त्याच्यासमोर जास्त जाणकार कोणीही दिसत नाही. त्यामुळे तू कधीही असभ्य वागणार नाही. तुम्ही ते कोणासमोरही कुठेही तुमचा आदर कमी करू शकते. आपल्या प्रतिष्ठेचे रक्षण करण्यासाठी आपण अशा व्यक्तीस टाळण्याचा योग्य रीतीने प्रयत्न केला पाहिजे, तरच तुम्ही तुमच्या योग्य स्थानी पोहोचून जाल, नाहीतर त्यांच्यासोबत तुम्हीही मिक्स व्हायला वेळ लागणार नाही. स्वामी म्हणतात, कष्टाने लक्ष्मी मिळते तर मजुरांना का मिळत नाही? जर बुद्धी असेल तर हुशार आणि हुशार लोकांकडे ती का जात नाही? ताकद उपलब्ध असेल तर पैलवानाकडे का जात नाही? चांगली मुले, संपत्ती आणि जीवनात यश हे नक्कीच पुण्याने मिळते आणि पुण्याचा हिशोब हा आपला देव करता करविता ठेवत असतो. तुमची कमाई सर्वजण खातात, पण असा घमंड कधीही करू नका, कारण घमंड तुम्हाला कधीही बुडवत असतो. हे तुमच्याशी निगडीत लोकांचे पुण्य आहे जे तुम्ही कमवत आहात आणि घरी आणत आहात. होय, ही देवाची आपल्यावर असीम कृपा आहे. म्हणून देवाचे कृतज्ञ राहा आणि आपल्या कुटुंबावर प्रेम करा आणि प्रत्येकजण नेहमी आनंदी राहो. सर्वांना सुखात ठेवा, सर्वांचे कल्याण करा, हीच प्रार्थना देवाकडे करत राहा.
आजोबा भीष्माने श्रीकृष्णाला विचारले, पाण्यापेक्षा पातळ काय, जमिनीपेक्षा जड काय आहे, अग्नीपेक्षा वेगवान कोण आहे, काजलपेक्षा जीवनात काळे कोण आहे? तेव्हा श्रीकृष्णजींनी मनमोहक स्मित हास्य करून उत्तर दिले, आजोबा, ज्ञान पाण्यापेक्षा पातळ आहे, पिता जमिनीपेक्षा जड आहे आणि क्रोध हा अग्नीपेक्षा बलवान आहे आणि कलंक मजलापेक्षा काळी आहे. कारण कलंक एकदा लागला तर त्याच्या इतकं काळं कोणीच होणार नाही. भुकेल्या माणसाला अन्न देणे हे खूप पुण्यपूर्ण कार्य आहे, पण त्याला भाकर कशी कमवायची हे शिकवणे अधिक पुण्य आहे. एखाद्याने भाकर खायला दिली तर त्याचे पोट दिवसभर भरते, पण जर एखाद्याला भाकरी कशी कमवायची हे शिकवले तर तो आयुष्यभर पोट भरू शकतो. त्यामुळे नेहमी प्रत्येकाला कायमचे सुख कशात आहे हे शोधण्यास मदत करा. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींनी तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण कराव्यात, तुम्हाला जीवनात सुख समृद्धी द्यावी हीच स्वामीकडे आज प्रार्थना. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून तुम्ही कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.